आपण खूप दिवसांपासून वाट पाहत होतो, निवडणुका कधी लागणार, निवडणुका कधी लागणार. अखेर निवडणुकांचं बिगुल वाजलंय आणि यावेळेस फक्त बिगुल नाही तर चक्क बँडबाजा वाजलाय असं म्हणावं लागेल. महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाने आज मोठी घोषणा केली आहे. तब्बल 246 नगरपरिषदा आणि 42 नगरपंचायतींसाठी सार्वत्रिक निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर केला आहे. म्हणजे तुमच्या आमच्या गल्लीतील भाऊ आणि दादांची खुर्ची आता धोक्यात आली असं समजायचं. हे प्रकरण सविस्तर जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, आपण पाहता Sawli Katta. राज्य निवडणूक आयोगामार्फत राज्यातील 246 नगरपरिषदा व 42 नगरपंचायतीसाठी सार्वत्रिक निवडणुका घेतल्या जाणार आहेत. यामधून 6859 सदस्य आणि 288 अध्यक्ष अशी निवड होईल. राज्यातील 236 नगरपरिषदांची मुदत यापूर्वी संपली आहे. याशिवाय 10 नवनिर्मित नगरपरिषदांसाठी निवडणुका होणार आहेत. 147 नगरपंचायतींपैकी 42 नगरपंचायतींसाठीची निवडणूक होणार आहे. 31 ऑक्टोबरला प्रसिद्ध झालेल्या अंतिम मतदार यादीनुसार मतदान होणार असून यावेळी एकूण 1,07,03,576 मतदार असतील. यामध्ये 53,22,870 महिलांचा मतदार यादीत समावेश असतील. मतदान केंद्र याद्या 7 नोव्हेंबरला प्रकाशित होतील. दुबार नोंदणी असलेल्या मतदार यादीवरून विरोधकांनी निवडणूक आयोगावर लक्ष्य केले असताना ही अडचण दूर करण्यासाठी एक विशेष टूलकिट विकसित केल्याचे यावेळी सांगण्यात आले आहे. या टूलकिटच्या मदतीने मतदाराची नावे दोन ठिकाणी नोंदवली असली असेल तर त्याच्या नावासमोर दोन तारे दाखवले जातील. अशा मतदारांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला जाईल आणि त्यांना कोणत्या मतदान केंद्रावर मतदान करायचे आहे हे विचारले जाईल. मतदाराने निवडलेले केंद्र त्याच्या मतदानासाठी निश्चित केले जाईल, परंतु संबंधित मतदाराने प्रतिसाद दिला नाही तर त्या मतदाराचे नाव सर्व संबंधित मतदार केंद्रावर डबल स्टार मतदार म्हणून दाखवले जाईल. असा मतदार मतदान केंद्रावर प्रत्यक्ष मतदानासाठी आल्यानंतर त्याच्याकडून मी इतर कोणत्याही मतदान केंद्रात मतदान केले नाही असे प्रतिज्ञापत्र घेतले जाईल. ही माहिती राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी दिली. सर्वोच्च न्यायालयाने 31 जानेवारी 2025 पूर्वी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे आदेश यापूर्वी दिले होते. या पार्श्वभूमीवर राज्य निवडणूक आयोगाने आज अखेरीस 246 नगरपरिषदा व 42 नगरपंचायतीसाठी निवडणूक आयोगाचा कार्यक्रम जाहीर केला आहे. या निवडणुकीत अ वर्ग नगरपरिषदांच्या अध्यक्षपदासाठी 15 लाख व सदस्यपदासाठी 5 लाख खर्चाची मर्यादा ठेवण्यात आली आहे. ब वर्ग नगर परिषदांसाठी ही मर्यादा अनुक्रमे 11,25,000 आणि 3,50,000 ठरवण्यात आली आहे. क वर्गासाठी हीच मर्यादा अनुक्रमे 7,50,000 व 2,50,000 ठरवण्यात आली आहे. याशिवाय नगरपंचायतीच्या अध्यक्षपदासाठी 6 लाख तर सदस्यपदासाठी 2,25,000 खर्चाची मर्यादा ठेवण्यात आली आहे. दिव्यांग आणि ज्येष्ठ नागरिक मतदारांना मतदान करताना कोणतीही अडचण येऊ नये यासाठी रॅम्प व व्हीलचेअरची व्यवस्था सर्व मतदान केंद्रावर केली आहे. यावेळेस मतदान केंद्राच्या परिसरात मोबाईल नेण्यास परवानगी देण्यात आली असली तरी मतदान कक्षामध्ये मोबाईल नेण्यास बंदी असेल. मतदान कक्षाबाहेरील मोबाईल ठेवण्यासाठी स्वतंत्र व्यवस्था केली जाणार आहे. काही मतदान केंद्रांना विशेष गुलाबी मतदान केंद्र म्हणून घोषित करण्यात आले आहे. या गुलाबी मतदान केंद्रावर सर्व अधिकारी, कर्मचारी आणि पोलीस महिला असतील. मतदार यादीतील घोळ प्रकरणी महाविकास आघाडीच्या शिष्टमंडळाने मुख्य निवडणूक अधिकारी आणि राज्य निवडणूक आयुक्त यांची भेट घेतली होती. या भेटीनंतर निवडणूक आयुक्तांनी केंद्र निवडणूक आयोगाला पत्र पाठवले होते. मात्र आयोगाने याबाबत कोणतेही उत्तर दिले नसल्याने राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी सांगितले. आगामी निवडणुकांसाठी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया 10 नोव्हेंबर 2025 पासून सुरू होणार आहे. अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख ही 17 नोव्हेंबरपर्यंत असेल. अर्जाची छाननी 28 नोव्हेंबरला होईल व अर्ज माघारी घेण्यासाठी 21 नोव्हेंबरपर्यंतची मुदत दिली असून अपेक्षित असलेल्या ठिकाणी ही मुदत 25 नोव्हेंबरपर्यंत वाढवण्यात आली आहे. 26 नोव्हेंबर रोजी उमेदवारांची अंतिम यादी व निवडणूक चिन्ह जाहीर केले जाणार आहेत. आता पुढचे काही दिवस राजकीय रणधुमाळीचे असणार आहेत. कोण कसं लढणार, कोण कसं कोणासोबत युती करणार, हे सगळं आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. पण आजची ब्रेकिंग न्यूज एवढीच. निवडणुका आल्या आहेत, सज्ज व्हा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.